Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
उगवत्या मशाली असतात. मुली उगवत्या मशाली असतात, रणांगणातल्या ढाली असतात. मुली उगवत्या मशाली असतात, रणांगणातल्या ढाली असतात. आणि जिथे असते गरज मायेची, मुली तिथल्या उबदार शाली असतात. मुली तिथल्या उबदार शाली असतात. परंतु आज आपल्या भारत आणि इंडियाच्या कचाट्यामधून नुकताच मोकळा श्वास घेतलेला भारत, ज्याला आपण भारत माता असं म्हणतो, तिचे आपण कधी लचके तोडू लागलो आपल्याला कधीही कळलं नाही. मणिपूरला निघालेली स्त्रियांची निर्वस्त्र धिंड आपण याच डोळ्यांनी पाहिली आणि दोन चार लोक कळवळले असतील, पण आपल्या प्रमुखांच्या, आपल्या देशाच्या प्रमुखांच्या चेहऱ्यावरची माशीही उठली नाही. याला आपण आपलं दुर्दैव म्हणू शकतो खरं तर. पण मला वाटतं की हीच धिंड जर आपल्याकडे बाईऐवजी गाईची निघाली असती तर लाखोंनी आकांत केला असता. कारण लोकांना एक कळत नाही की बाई ही साडीच्या काटापिनसारखी असते. बाई ही साडीच्या काटापिनसारखी असते. मायेनं हाताळली तर अवघं आयुष्य सांधून धरते. बाई ही साडीच्या काटापिनसारखी असते, मायेनं हाताळली तर अवघं आयुष्य सांधून धरते, पण उगाच खेचणाऱ्याचं मात्र रक्त काढल्याशिवाय राहत नाही. उगाच खेचणाऱ्याचं ती रक्त काढल्याशिवाय राहत नाही. अभयदादांनी प्रेयसीवर असलेली गझल सादर केली. मी विद्रोही कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे विद्रोह. मलाही करायचा आहे विद्रोह, कोणी मला इतकंच सांगेल का तो कसा करायचा आपल्याच माणसांशी? मलाही करायचा आहे विद्रोह, कोणी मला इतकंच सांगेल का तो कसा करायचा आपल्याच माणसांशी? मला खरेच करायचा आहे आता विद्रोह, मला खरेच करायचा आहे आता विद्रोह. मला फक्त इतकंच सांगा कसं झुंजायचं स्वतःच्याच श्वासांशी, कसं झुंजायचं स्वतःच्याच श्वासांशी. मला खरेच करायचा आहे विद्रोह इथल्या असमानतेशी. मला खरेच क करायचा आहे विद्रोह इथल्या असमानतेशी. सामंजस्याच्या बुरख्यांमध्ये नांदणाऱ्या असुरी राक्षसांशी. घोटले जातात इथे गळे लाखो रोज पेटणाऱ्या सुडांचे. घोटले जातात इथे गळे लाखो रोज पेटणाऱ्या सुडांचे. घराघरात होते गळचेपी आणि शांत होतात निखारे बंडांचे. समानतेची प्रतिज्ञा इथे प्रत्येक जण म्हणतो आहे. समानतेची प्रतिज्ञा इथे प्रत्येक जण म्हणतो आहे. आणि न्यायदेवता मात्र तिच्याच आंधळ्या न्यायावर रडते आहे. न्यायदेवता मात्र तिच्याच आंधळ्या न्यायावर रडते आहे. कारण विरोधात पाहून आपलीच माणसे जरी द्विधा झाली अवस्था मनाची, तरीही करायचा आहे आता मला विद्रोह आता ह्या विकृत व्यवस्थेशी.
कारण नाही मागे हटायचं आता, कारण नाही मागे हटायचं आता, पेटून उठायचं आहे. नाही मागे हटायचं आता, पेटून उठायचं आहे. जरी राख माझी झाली तरी मागून येणाऱ्यांची पायवाट व्हायचं आहे, तरी मागून येणाऱ्यांची मात्र पायवाट व्हायचं आहे. धन्यवाद.